नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 28 फेब्रुवारी 2024 रोजी महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करून या शासन निर्णयानुसार राज्यातील या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या वर्षातील शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार, कोण्या जिल्ह्यातील कर्जमाफी होणार, याचबरोबर किती लाखांपर्यंत कर्जमाफी केली जाणार, याचबरोबर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे शेतकऱ्यांची कर्ज खाती नील कधी होणार, याच्या संदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 28 फेब्रुवारी 2024 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करून या शासन निर्णयानुसार, या GRनुसार राज्य सरकारच्या माध्यमातून जुलै ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून एक मोठा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 2019मध्ये घेतलेली शेतकऱ्यांची कर्ज माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 28 फेब्रुवारी 2024 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करून या शासन निर्णयाच्या नुसार एक माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून जुलै ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना 525 कोटी 62 लाख रुपयाची कर्जमाफी ऑलरेडी देण्यात आलेली आहे. याचबरोबर याच्या व्यतिरिक्त 379 लाख रुपयाची सुद्धा कर्जमाफी दुसऱ्या GRच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि आता या GRच्या माध्यमातून 265.99 लाख रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून या भागातील शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता बघूयात की कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार. तर शेतकरी मित्रांनो, जुलै ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यातील बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. कारण की मित्रांनो, सांगली, सातारा, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये जुलै ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी, जमिनी खरडून झालं, जमिनी खरडून जाणे असेल किंवा अतिवृष्टी असेल, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि जवळपास 2019मध्ये 2019च्या खरीप हंगामासाठी ज्या ज्या शेतकऱ्यांनी सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं होतं या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि 265.99 लाख रुपयाची कर्जमाफी सांगली, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 2019मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं होतं या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 28 फेब्रुवारी 2024चा शासन निर्णयानुसार जी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.